नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय? झाला का चहा नाश्ता वगैरे? तर इथे ही रविवारची रेसिपी आहे, रविवारी बनवलेली. तर हे आपलं गावठी पद्धतीनं मी चिकनचा असं पातळ रस्सा बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मस्त असा आपला पातळ रस्सा झालेला आहे. चिकन आणलं, मस्त धुवून कापून धुवून वगैरे घेतलं. नंतर हा कुकर मी ना ह्याच्यात डीमार्टमधून घेतलेला. हा बटरफ्लायचा कुकर आहे, खूप छान कुकर आहे. मस्त ह्याच्यामध्ये पटकन म्हणजे काय कोणत्या भाज्या वगैरे आपण जर टाकल्या ना पटकन होतात. तर इथे आधी तेल गरम करून घेतलं, तेलामध्ये कांदा टोमॅटो टाकला. टोमॅटो थोडंसं मीठ टाकून असं गिरगिरीत होईपर्यंत चांगला टोमॅटो भाजून घेतला. नंतर त्याच्यामध्ये हळद, धना पावडर, थोडीशी आपली जिरा पावडर आणि लाल काश्मीरी मिरच पावडर टाकत आहे. त्याने कसा आपला चिकनच्या रश्श्याला कलर खूप छान येईल ना. आणि आपला हा घाटी मसाला आहे तो मी एक 2.5 चमचे टाकत आहे. आमच्यामध्ये जास्त तिखट कोण खात नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हे सर्व मिक्स झाल्यानंतर मसाले आपलं हे वाटण केलेलं आहे, लसूण, जिरं, खोबरं, कोथिंबीर, अद्रक हे वाटण मी त्याच्यामध्ये टाकून आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं असं पाणी ओतलं आहे, कारण आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर ते बघा मी मसाला परतून थोडा वेळ झाकून ठेवलेला. तिथे मसाल्याला तर आपलं तेल सुटलेलं आहे. नंतर हे बघा साईडला चिकन धुवून ठेवलेलं मस्त आहे. आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की गावठी पद्धतीने चिकन करून बघा. पातळ असं खूप छान होतो, भाकरीसोबत वगैरे खायला छान लागतो मस्त असा. तरी त्यात हे सर्व चिकन वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 3च शिट्ट्या देणार आहे मी कुकरला, कारण ह्याच्यामध्ये लगेच शिजतं. ह्या कुकरमध्ये जास्त शिट्ट्या 4-5 दिल्या तर चिकन करपून जाणार. तर इथे 3 शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. इथे चिकन बघा आपलं किती मस्त असं छानपैकी शिजलेलं आहे. खूप छान याच्यामध्ये ना ह्या कुकरमध्ये डायरेक्ट आहे ना भाताला पण 2च शिट्ट्या लागतात आणि पटकन शिजतो. मस्तच आहे कुकर. जर कोणी घेतला नसेल तर घ्या, बटरफ्लायचा कुकर आहे, खूप छान आहे. तर इथे आता मी साईडला गरम पाणी केलेलं आहे, ते त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे आणि गरमच पाणी ओतायचं. जसं तुम्हाला जेवढा पातळ रस्सा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी ओतू शकता. आणि इथे आता मी तर मीठ मागाशीच टाकून घेतलेलं, टोमॅटो टाकताना पण आणि टोमॅटो भाजताना आणि नंतर ना चिकन वगैरे टाकल्यावर तेव्हा पण मीठ टाकलेलं, म्हणून आता मी ते मीठ टाकत नाही. तर हे बघा मला एवढाच रस्सा आता बास झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकलेला आहे. रस्सा बघा आपला असा पातळ खूप छान तयार झालेला आहे. भातावरती ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कमेंट करा सर्वांनी. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.